मान्यवरांना विनंती करतो की दोन विद्यार्थ्यांची मनोगत या ठिकाणी आपण घेऊ आणि पुन्हा या सत्काराचा कार्यक्रम कंटिन्यू ठेवूया. सर्व बऱ्याच विद्यार्थ्यांना बोलण्याची संधी या ठिकाणी भेटणार आहे, पण मी सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती करतो की टायमाचं भान आपण ठेवायचं आहे. अगदी कमी शब्दात आपलं स्पष्ट मनोगत आपल्याकडून हीच अपेक्षा आहे. आपण गरुड झेपमध्ये आलात, आपल्यासोबत ज्या कोणताही ट्रीटमेंट आमच्याकडून झालाय, ग्राउंड, लेखी, मैदानी या व्यतिरिक्त आम्ही दिलेली तुम्हाला वागणूक, त्या व्यतिरिक्त आम्ही दिलेले संस्कार, त्या व्यतिरिक्त तुम्ही गरुड झेपमधून काय वसा घेऊन इथून बाहेर पडला, त्या वर्दीसाठी तुम्हाला काय कष्ट करावे लागले, तुमच्या आईवडिलांचा त्यासाठी काय सपोर्ट होता, तुमच्या आयुष्यामध्ये असलेला तुमचा आयडॉल काय आहे, या सगळ्या गोष्टी अगदी शॉर्टमध्ये या ठिकाणी आपण सांगायच्या आहे. मी या ठिकाणी कविता साळुंके पाटील यांना विनंती करतो, महाराष्ट्र police यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. आपल्या भरपूर सत्कार या ठिकाणी बाकी आहेत आणि मान्यवर देखील या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी पेशन्स ठेवून या कार्यक्रमाला या ठिकाणी थांबायचं आहे. कविता साळुंके पाटील या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करत आहे. म्युझिक पण.
आदरणीय व्यासपीठ, गरुड झेप अकॅडमीचे संचालक प्राध्यापक Nilesh Sonawane sir, Suresh Sonawane sir, Ruchika Jain madam, सर्व मान्यवर, माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी महिला police अंमलदार कविता साळुंखे माझे दोन शब्द मनोगत व्यक्त करते. आज या ठिकाणी मला बोलायची संधी दिली, मला काय बोलावं एवढ्या सगळ्यांसमोर मला बोलायची सवय नाहीये, बट जे जे मला मनापासून वाटतं ते ते मी व्यक्त करण्याचा प्रयत्न करते. सर, सर्वात अगोदर जर का मी सांगेल तर ते फक्त तुमच्याबद्दल. आज रोजी जी काही वर्दी माझ्या अंगावरती आहे ती फक्त, आवाज केला का, ती फक्त सरांमुळे. मातीचा गोळा असतो, मातीच्या गोळ्याला जसा आकार दिला जातो. 2015 मध्ये नवरा मला सोडून गेला, दोन मुलं पदरात टाकून. आणि आपल्या समाजामध्ये ज्या बाईला नवरा टाकून जातो त्या समाजाला कुणीही स्वीकारत नाही. शिक्षण माझं फक्त 12वी.
12वी शिक्षण असताना मी साई हॉस्पिटलमध्ये जॉब करायचे. त्यावेळेला गरुड झेप अकॅडमीची एक ओमनी व्हॅन माझ्या समोरून गेली. त्यावेळेला मला वाटलं की 12वी नंतर आपण काय करू शकतो. सरांना भेटायला गेले, सरांना सांगितलं, सर असं असं आहे, मी काय करावं. सरांनी मार्गदर्शन केलं, अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला. प्रवेश घेतल्यानंतर खूप त्रासदायक हा माझा प्रवास होता. फिजिकल होत नव्हतं. बेचे पाडे आपण मॅथ म्हणतो ना की कसं गणिताची सुरुवात कशी करायची, सरांनी मार्गदर्शन केलं, तू फक्त टेबल लर्न करून ये, बाकी तुझं मॅथ कसं स्ट्रॉंग करायचं ते मी ठरवेन. सरांनी सांगितल्याप्रमाणे मी अभ्यास करत गेले. निलेश सर ग्राउंडच्या वर्कआउटला ज्या वेळेला पाय दुखायचे ना त्यावेळेला सर म्हणायचे की हे पाय दुखत नाहीये, ते बनतात, ते तुला फिजिकलसाठी फिट करतात, ते तुला धावायचंय. त्यांनी मला ना एक उदाहरण सांगितलं होतं, कविता तुला 2 मुलं आहेत, नोकरी एक भाकरी आहे, तुझ्या सोबत जे धावतात ना त्या भाकरीसाठी पळणारे बाकीचे कुत्रे, तर तू असं इमॅजिन कर की त्या भाकरीला जर का तुझ्या सोबत धावणारे कुत्रे अगोदर पोचले तर ती भाकरी त्या जे धावणारे आहेत त्यांना मिळेल. आणि भूक तुझ्या मुलांना लागलेली आहे, तर त्या नोकरीसाठी, त्या भाकरीसाठी, तुझ्या मुलांसाठी तू कसं धावायचं ते ठरव. आणि तो शब्द शब्द कानामध्ये मी अगदी ठाम केला. त्या इंटेन्शननी मी पळत गेले. 800 मीटर होतं त्यावेळेला, असं वाटायचं हार्टबीट्स वाढायचे. 800 मीटरला असं वाटायचं आता पळायचं नाही, थांबायला पाहिजे. खूप काय काय विचार यायचे. पण त्या विचार येत असताना आठवायचं की कविता 12वी पास आहे, जर का तू आज भरती नाही झाली तर तुला डब्बा घेऊन 10,000 रुपयांनी 8 ते 10 तास कंपनीमध्ये काम करावं लागेल आणि 10 बाय 10च्या रूममध्ये तुझं आयुष्य काढावं लागेल. हा विचार मनामध्ये सारखा येत होता. सरांचं मार्गदर्शन मनामध्ये वारंवार वारंवार त्यांनी बोललेले शब्द, motivasnal कोट्स आठवून आठवून प्रॅक्टिस केली. आज सर तुमच्यामुळे मी भरती झाले. माझ्या अंगावरची वर्दीचं जे काही मान आहे तो तुमचा आहे. सर शेजारीच माझा स्वतःचा एक फ्लॅट आहे, तो फक्त तुमच्यामुळेच. तर असा आहे माझ्या जीवनातील प्रवास. एक प्रसंग सांगते. मी आता भरती झाले. भरती झाल्यानंतर मी आता रेडला जात असते. पहिलीच रेड माझी सरांच्या घरांवरती, इन्कम टॅक्सची. आणि सर कसं असतं माहिती का, त्या इन्कम टॅक्सच्या रेडला ते अधिकारी सांगत नाही. आम्ही इथे एक हॉटेल आहे, कार्तिकी हॉटेल, कार्तिकी हॉटेलजवळ आलो. तिथे आल्यानंतर मला तिथल्या आयुक्तांनी सांगितलं की शनी मंदिर जवळ जायचंय, लक्ष्मीनगर. म्हटलं लक्ष्मीनगर शनी मंदिर कोण असू शकतं रेड टाकण्यासारखं, कारण आमचे सोनवणे सर फीस घेतात, बट ती पूर्ण फीस विद्यार्थ्यांसाठी लावतात आणि ते मी डोळ्यांनी बघितलेले.
तर मला प्रश्न पडला की सोनवणे सरांच्या घरी रेड कशी? आणि मी सर खरंच मी त्या आयुक्तांना बोलले, जे कोणी होते ना इन्कम टॅक्स ऑफिसर, त्यांना मी बोलले की सर म्हटलं त्यांच्याकडे असं काही नाहीये की तुम्ही कसे काय रेडला जातात? बोले मॅडम चुप बैठो, हमें सब पता है. म्हणले ठीक आहे सर चलो. फोन कोणाचा? म्हणलं ठीक आहे सर चलो. गेलो, रेड कंप्लीट झाली, पण आमच्या सोनवणे सरांच्या घरी सगळे डॉक्युमेंट लिगल. आणि काय असतं माहिती का, आता मी वर्दीवर आहे, काही शब्द बोलू नये, आपल्या पत्रकार परिषद समोर आहे, काही इव्हिडन्स नसताना त्यांच्या विरोधात गनिमी कावे रचले गेले. आणि त्या गनिमी काव्यांना, हा आता एक रिसेंटली एक घटना घडली, त्या घटनेमध्ये सांगितलं होतं की असं असं पनिश करतात. मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, जर का त्यांनी पनिशच केलं नाही तर आपण घडणार कसे हो? घडणार का आपण? त्यांनी जर का आपल्या पायाला काडीने मारलंच नाही, आपण धावणार कसं? आपली आई ज्यावेळेला आपल्याला लहानाचं मोठं करते त्यावेळेस ती रागवतेच ना, मग तसे ते आपले आईबाप आहेत, ते पण रागवणारच. छोट्या छोट्या गोष्टी असतात, ते घडवण्यासाठी आईबापासारखे प्रयत्न करतात. हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. कारण मी हे सहन केलंय. आज त्यांनी मला रागवले नसते तर आज मी तुमच्यासमोर बोलूच शकले नसते, आज मी घडलेच नसते. एवढं बोलून थांबते सर मी, कारण काय आठवत नाहीये, भरपूर प्रसंग आहेत बोलण्यासारखे. Thank you so much.
Thank you madam. आपण या ठिकाणी नवीन विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणा दिली आहे की ज्यांनी शिकवलं, ज्यांनी घडवलं आणि वर्दीच्या आणि कर्तव्याच्या आड त्यांच्या घरी रेडला जावं लागलं आणि पुन्हा एकदा एक आपुलकी मनामध्ये ठेवली की आमच्या सरांकडे काही नाही आहे. मी खरंच सांगतो, मागची 12-15 वर्ष मी या संस्थेसोबत जोडलोय. sarkari nawkri सोडून तुमच्या समोर उभा आहे. एकच प्रामाणिक तळमळ सोनवणे कुटुंबाकडून दिसत असते, विद्यार्थ्यांचं हित. अगदी माणूस मोठा होत असतो तेव्हा त्या माणसाचं यश दिसतं. आज जी मुलं पाठीमागं बसली आहे त्यांना ह्या समोरच्या मुलांचा हेवा वाटतो की अरे यार हाईट तर छोटीच दिसते पण वर्दीत दिसते, अरे यार काही बॉडी नाही पण लागली आहे. तर हे त्यांचं स्ट्रगल तुम्ही थोडंसं बॅकएंडला जाऊन बघा की त्यांनी किती मेहनत घेतली आहे, त्यांच्या आयुष्यात किती कष्ट केले. तर आयुष्यामध्ये कोणीही आपल्या पदापर्यंत, आपल्या यशापर्यंत एक उंच शिखर गाठत असतं तेव्हा त्यामुळे खूप सारे कष्ट असतात, खूप सारी मेहनत असते, खूप सारं डेडिकेशन द्यावं लागतं, तेव्हा माणूस आयुष्यात मोठा होतो. आणि तुम्ही भविष्यामध्ये ज्याही ठिकाणी नोकरी कराल, ज्याही ठिकाणी जाल, त्या ठिकाणी जाताना फक्त माझ्याकडून वैयक्तिक एक सल्ला देईल की आपण ज्याही ठिकाणी जाऊ, ज्याही कर्तव्यावर आपण असू, त्या ठिकाणी आपलं डेडिकेशन हे 100% असलं पाहिजे. आपला प्रामाणिकपणा आपल्या कर्तव्यावर आपला दिसला पाहिजे आणि तो ज्या ज्या वेळेस आपला दिसेल त्या त्यावेळेस आपली प्रगती होईल. आणि आज सोनवणे कुटुंबाचं देखील तेच आहे, त्यांच्या कामामध्ये, त्यांच्या कर्तृत्वामध्ये खूप विद्यार्थ्यांचं हित दडलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांच्या हितामुळे त्यांची प्रगती होते. आणि संकट ही येत असतात, ती संकट शिकवण्यासाठी असतात. काल सरांची प्रेस कॉन्फरन्स नॉर्मली होते आणि आमच्याच पत्रकार बंधूंनी एक प्रश्न विचारला की सर, हा कार्यक्रम म्हणजे कदाचित झालेल्या घटनेला झाकून टाकण्यासाठी तर नाही ना? तर सरांनी छानसं हसून उत्तर दिलं की सर, ती घटना घडली आहे, त्या घटनेचं दुःख तर आहेच, परंतु त्या घटनेतून आम्हाला इतकी प्रेरणा मिळाली की असे हजारो तरुण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हितासाठी घडवण्याची प्रेरणा आमच्याकडे आहे. तर सर, सलाम आहे तुमच्या कार्याला आणि तुमच्या त्या उत्तराला. यानंतर मी पुन्हा एकदा मंचावर आमंत्रित करतोय विद्यानंद सोनवणे, ठाणे शहर police यांनी या ठिकाणी यायचंय, आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचंय आणि सरांना देखील विनंती करतो की त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार करायचा. विद्यानंद सोनवणे.